मी म्हणत होती, हाय एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळेला मी ब्लॉग बनवत आहे आणि वंशचे पप्पा मुलांसाठी एक काईट बनवत आहेत, म्हणजे पतंग बनवून देत आहेत. तर तुम्हाला मी दाखवते, चला कसे बनवतात, काय बनवते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा, त्याच्या नोटिफिकेशन आधीच मिळो. चला तर मी तुम्हाला दाखवते की वंशचे पप्पा वंश विवानसाठी एक पतंग बनवून देतात, एक नाही दोन बनवून देतात. एकाला बनवून दिलं तर दुसरा नाराज होणार, याच्यासाठी दोघांसाठी बनवून देतात. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी म्हणत होती माझे अंडा कसं कसं फुटला, तर बघा हा आयतच कवर निघालेला आहे. बघा माझे आलू अंडे कसे जास्तच बॉईल झालेले आहेत. आणि इकडे बघा याचा आहे जो तो इथे निघाला आहे. मला वाटलं इथला कुठे गेला सगळं काही मटेरियल, तर बघा आयता पकून होता, याचा कवर निघालेला आहे. आणि इकडे बघा आमचे सर्वांचे नाश्ता झालेले होते, तर सर्व भांडे पसरून आहेत. आणि हे भात मी फ्राय केला होता, बघू शकता. आम्ही सकाळी सकाळी नूडल्सचा नाश्ता केला आणि हा फ्राय राईस बनवला होता. मी इथून एक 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 असं काढून घेणार आहे. वंशचे पप्पा गेले आहेत वंश विवानला घेऊन. बघा इथून पण TV दिसते, मी कामं करत करत TV आरामात बघू शकते नाही का. तर केस कापायला गेले. आज वंश विवानना सुट्टी आहे, कारण की त्यांच्या टीचरची ट्रिप आहे ना, ती गेलेली आहे फिरायला, पिकनिक मनावायला गेलेले आहेत, त्याच्यासाठी आज सुट्टी दिली आहे. तर बघू शकता आज दोघे मुलं घरी आहेत आणि ते तिकडे गेले म्हणून मला ब्लॉग बनवायला मिळाला. आणि 2-3 दिवसाचे ब्लॉग माझे मिस झाले, कारण की पप्पांची काल सुट्टी होती. सुट्टीच्या दिवशी भरपूर कामं असतात, त्याच्यामुळे मी ब्लॉग एडिटिंग केलेले नाही आहे. आणि त्या दिवशी पण तसंच वेळ कसं निघून गेलं कळलाच नाही, कारण की त्या दिवशी TV इथं काय म्हणतं सर्व्हिसिंग द्यायला आले होते, तर त्यांच्यामुळेच खूप लेट झालेला आहे. तर त्या दिवशी 2-3 दिवसाचे ब्लॉग आलेले नाही, त्याच्यासाठी सॉरी तुम्हाला. तर आता बघते मी कधी 2 दिवसाच्या 3 दिवसाच्या नंतर असे ब्लॉग येणार माझे, होऊ शकते कधी वेळ मिळते कधी वेळ मिळत नाही, तर त्यासाठी तुम्हाला सॉरी. आता लगेच तुम्हाला छोटे मोठे ब्लॉग मिळत राहणार आणि हा ब्लॉग येणार उद्या परवाला.
अजूनही माझ्या दुपारचा स्वयंपाक झालेला नाही आहे. तर बघू शकता तुम्ही किती वेळ होत असतो. जेव्हा मुलं घरी असतात, शाळेत जातात तेव्हा लवकर कामं होतात आणि घरी असतात तेव्हा खूप उशिरा होतो, कारण की त्यांच्यामध्येच वेळ जातो.
तर बघू शकता तुम्ही माझे किती कामं लांबतात. आणि नंतर मी लवकरच तांदूळ धुवून ठेवायला गेले तर तांदळामध्ये खूप सारे मुंग्या लागले होते. तुमच्या इथं कधी मुंग्या लागतात का तांदळाला, नक्की सांगा कमेंटमध्ये. नंतर मी आपला जुगाड करायला लागली, कारण की कुकरचे जे दोन्ही बाजूचे हँडल होते ना ते पुरे लूज झालेले होते, त्यांचे नटं वगैरे मीच स्क्रू टाईट करून घेते. तर अशा पद्धतीने मी आपला जुगाड करून मी स्क्रू टाईट करून घेते. नंतर कुकर लावून दिलं होतं. दुपारचा स्वयंपाक अजून माझ्या व्हायचंच होतं, तोपर्यंत हे इकडे माझे भात शिजून तयार होते. तर बघू शकता इकडे आलं विवान, विवान घ्यायला आलं पेपर, त्याला पाहिजे पतंग. 2-3 दिवस झाले तो नुसता पतंग बनवून दे पप्पा, पतंग बनवून दे मम्मी, नुसतं माझ्या मागे लागत होता. तर मीच म्हटलं की तुझे पप्पा घरी कधी राहणार तेव्हा बनवून देणार, कारण की तुझे पप्पांना आता सुट्टी नाही आहे, सुट्टी येऊ दे तोपर्यंत मी त्याला थांबवून ठेवली होती. नंतर विवानच्या पप्पांना सुट्टी होती त्यावेळेसच मी त्यांना म्हटलं की मोठ्या मुलांचे केस पण कापून या आणि केस कापून घ्या, नंतर त्यांना काय लागते काय नाही ते बनवून द्या, तोपर्यंत मी स्वयंपाक बनवते. तर तोपर्यंत मी आपलं पीठ मळून घेतले होते, एका बाजूला पाणी गरम ठेवले, एका बाजूला मी तांदूळ धुवून ठेवले होते. एकीकडे भात शिजतो आणि एकीकडे पाणी गरम होतो आणि मी आपलं पीठ मळून ठेवलेलं आहे, त्याला थोडा वेळ झाकून ठेवते. नंतर मी आपला हात धुवून घेतला. हात धुवून घेतल्यानंतर विवान काहीतरी बघायला आलं होतं, तर मला काही कळलंच नाही. तर बघा इकडे पतंग बनवायची तयारी स्टार्ट आहे. एक नाही दोन दोन तीन तीन बनवणार आहेत, कारण की माझे पतिदेव म्हणत होते की मी लग्नाच्या आधी खूप मला छंद होता की मला पतंग बनवायचा उडवायचा खूप छंद होता. आता लग्न झाल्यानंतर माझ्या जेवढं काही आहे शौक वगैरे सगळं गेलं. तर बघू शकता मुलांच्या याच्याने त्यांची जागृत झाली की आपण हे पतंग बनवावं आणि उडवून बघावा. तर बघू शकता त्यांना वेळच नाही मिळत, तसे कामावर जातात, पण आज कशी सुट्टी होती तर मुलांसाठी वेळ काढला त्यांनी आणि मुलांसाठी पतंग बनवला. तर एक नाही दोन नाही तीन तीन पतंग बनवलेले आहेत. आणि इकडे माझे पीठ मळून झालेलं होतं, तर मी काही पोळ्या बनवून घेतल्या आहेत. तर मी इकडे लवकरात लवकर आपल्या पोळ्या बनवून घेते आणि इकडे तुम्हाला दाखवते की पतंग कसे बनवतात, काय बनवतात ते तुमच्याशी सुद्धा शेअर करत आहे मी. आज आमच्या लग्नाला 10 वर्ष झालेले आहेत, पण 10 वर्षामध्ये बघा 10 वर्षानंतर आज माझे पतिदेव पतंग बनवायला बसलेले आहेत. तर विवान बघू शकता, विवान पतंग उडवत आहे. एक पतंग बनवून झालेली आहे, पुन्हा 2-3 अजून बनवायचेच आहेत. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि वंश काय बोलतो ते बघा.
आज के साल में पेज पे तो देखिए मेरे पापा पतंग बना रहे पतंग.
वंश माझी डायलॉग मारतो, मी जसे बोलतो ना तसं तेव्हा आपल्या लक्षामध्ये ठेवतो आणि तसंच बोलतो. तर बघा तुमच्याशी बोलत आहे की हाय एव्हरीवन म्हणून. आणि इकडे बघा टीव्ही आणली होते ना, तिथे हे थर्मोकोल आले होते. तर बघा त्या थर्मोकोलच्या काय बनवून ठेवलं मुलांनी. आणि नंतर मी सगळे बाहेर बसून होते, तर मी आतमध्ये सगळं झाडू पोछा वगैरे सगळं करून घेतलं.
आतमधले सगळे कामं करून घेतले. नंतर मी तुम्हाला सर्वांना दाखवते की बाहेर वनचे पप्पा त्यांना पतंग कसे उडवतात, काय उडवतात ते शिकवत आहेत. कारण की इथे पहिल्यांदाच पतंग उडवायला शिकवत आहेत ना, एवढे वर्ष झाले तर मी सुद्धा कधी पतंग उडवलेले नाही आहे. तर बघा, यांच्या सहाय्याने मला पण थोडा पतंग उडवायला मिळेल असं वाटते. तर बघूया वेळ मिळाल्यानंतरही, कारण की वेळच नाही मिळत. आता पोरांना काय की आज जरी सुट्टी आहे तरी पण त्यांना ट्युशन आहे, तर मला ट्युशनला घेऊन जायचं आहे मुलांना. आता जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळामध्ये हे खेळून घेतील, त्याच्यानंतर ट्युशनला नेऊन देणार आहे 2-2:30 वाजता. तर बघू शकता वनचे पप्पा उडवत आहेत. म्हणत होते की आज मी पतंग पहिल्यांदा बनवला आपल्या स्वतःच्या हाताने, नाहीतर मी लग्नाच्या आधी घेऊनच आणत होतो. आज मी जे पतंग बनवलेले आहे ते माझ्या हाताने आज पहिल्यांदा बनवला आणि उडवण्यामध्ये सक्सेस पण झाला. तर त्यांना खूप आनंद वाटत होता. तर बघू शकता, आणि विवानसुद्धा म्हणत होता की पप्पांनी माझे स्वप्न पूर्ण केलं की मला पतंग उडवायचं होतं. मला दुसऱ्यांचे बघत होता ना, जे दुसरे मुलं आहेत त्यांचे पतंग उडवताना बघत होता. आणि विवान वारंवार वारंवार मला म्हणत होता, मम्मी मला पतंग बनवून दे, पतंग बनवून दे. तर मी म्हटलं थांबून जा, पप्पा जेव्हा घरी राहतील तेव्हा मी तुम्हाला पतंग बनवून देणार. तर बघू शकता इकडे वंश आपले ते थर्माकोलच्या बस आहे म्हणून बनवून खेळत होता. आणि बघा साईडचा जो किरायाच्या रूमामध्ये राहतो तो येऊन लहानसा चुन्नू मुन्नू बघा येऊन बघत होता की कसं कसं बनवतात म्हणून. तुम्ही बघू शकता किती क्यूट आहे, गोड आहे. हां, लाड येते पण काय आहे ना, आपण किरायाच्या घरात असतो तर जास्त लाडही करणं खूप हे नाही आहे, कारण की किरायाच्या घरात जपूनच राहावं लागतं. तर मी ना इथे व्हॉइस ओव्हर याच्यासाठीच करते, कारण की जेव्हा किरायाच्या घरात राहतो तेव्हा दुसऱ्यांना कळायला नाही पाहिजे की हे ब्लॉग बनवते बा, काय बनवते बा.
नॉर्मल बस आहे.
नंतर काय आहे ना की दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये खटकते की हे कसे बनवते, काय बनवते, मग ते भांड काय तुम्हाला माहितीच आहे, दिसूनच दिसत असेल ब्लॉगमध्ये.
लेकराच्या खुशीमध्ये आपली खुशी आहे बाबा.
तर मी त्याच्यासाठी मी इथे व्हॉइस ओव्हर करत आहे की दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये नाही आल्या पाहिजे, त्यांना पण काही म्हणजे बोलण्याचा चान्स नाही दिला पाहिजे.
आपले लेकरं खुश तर आपण खुश.
जरी आपण आपल्यासाठी ब्लॉग बनवतो पण ते लोकं चांगले बघू नाही शकत, म्हणून त्याच्यासाठी मी असंच ब्लॉग बनवते आणि त्याच्यावर मी व्हॉइस ओव्हर करते. तर ते तुम्ही नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक करा. क्लायमेट चेंज झाला मित्रांनो, म्हणून माझ्या आवाजामध्ये बदल आलेला आहे. तर आवाज व्हॉइस बरोबर आलेला नसेल तर तुम्ही समजून घेत जा. तर बघू शकता मी तुमच्यापर्यंत आपल्या जेही काही आहेत माझ्या घरचे छोटे मोठे ब्लॉग ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करते. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मी दररोज म्हणजे आपल्या भाड्याच्या रूमात असतो ना, तर कसं ब्लॉग बनवावं, काय बनवावं हे आतच्या आतमध्ये जेवढं काय होते तेवढंच मी तुमच्याशी शेअर करते. तर तुम्हाला कशा पद्धतीचे ब्लॉग हवे आहेत, कशा पद्धतीचे तुम्हाला ब्लॉग बघायचे आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तसे मी तुमच्यासमोर तशा पद्धतीचे मी ब्लॉग घेऊन येणार आणि सांगणार की कशा पद्धतीचे ब्लॉग पाहिजेत तुम्हाला.
दोस्तों, आप पतंग उड़ा के दिखाऊं?
तर असा होता आजचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला, विवान काय म्हणतो ते बघा.
मेरे पापा ने आज मेरे पापा ने ना सपना पूरा कर दिया मेरा.
बघितलं विवान किती खुश आहे. त्याला वाटलं की माझ्या पप्पांनी आज माझे पतंग बनवायचं होतं ते पूर्ण केलेलं आहे. तर असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला सर्वांना आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता विवानची खुशी किती आहे. आता असं आहे ना, आम्हाला मुलांच्या खुशीमध्ये आम्हाला खुशी आहे. आम्ही दुसऱ्यांकडे लक्ष देत नाही, आम्ही आपल्या परिवारामध्ये खुश असतो, आम्ही आपल्या परिवाराकडे लक्ष देतो आणि तुमच्या सर्वांच्या सोबत शेअर करतो. तुम्ही पण आमचे यूट्यूब फॅमिली आहात, तर आम्ही तुम्हाला फॅमिली मेंबर मानतो. तर तुम्ही प्लीज आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आवडल्यास लाईक करा. माझ्या गळ्यामध्ये थोडा प्रॉब्लेम आहे फ्रेंड, आधीच्याच मला थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला बोलायला पण थोडासा जातो, कारण की गळ्यामध्ये खराश जास्त असते. ब्लॉग बनवण्याला पण क्लिअर आवाज येते नाही येते ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि बघा हा चिंटू काय करतो आमच्या सायकलसोबत. Bye bye.